सर्वच पक्षांच्या प्रतिष्ठा पणाला लागलेल्या या लोकसभा निवडणुकीत निकालाच्या अंदाजात अजित पवार यांच्या पक्षाला एकही जागा मिळणार नाही असं म्हटलं जातंय, पण खरंच तशी परिस्थिती आहे का हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. तसं पाहायला गेलं तर एका मातब्बर पक्षाचं नाव आणि चिन्ह असूनही अजितदादांना तिकीट वाटपात 10 जागांची मागणी करूनही फक्त 4 जागा मिळवता आल्या. त्यातही दादांच्याकडे उमेदवारही कमी होते, त्यामुळं त्यांना उमेदवार बाहेरून आणावे लागले. प्रतिष्ठेच्या असणाऱ्या या लोकसभा निवडणुकीत दादांच्या वाट्याला आलेली पहिली जागा म्हणजे शिरूरची. इथं राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी चुरशीची लढत झाली. शिरूरमध्ये शरद पवार गटाचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे आहेत आणि त्यांच्या विरोधात अजित पवार गटाकडून शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शिवसेनेचं बंधन तोडून अजित पवार यांचं हाती घड्याळ बांधलं. खरं तर सुरुवातीला शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांचा विजय सोपा वाटला, पण आढळराव पाटील यांच्या एंट्रीनं इथली चुरस वाढली. गेल्या निवडणुकीत अमोल कोल्हे यांच्याबरोबर अजितदादा आणि दिलीप वळसे पाटील होते, त्यामुळं त्यांची निवडणूक सोपी झाली होती. परंतु आता हे दोघे विरोधात असल्यानं शरद पवार यांच्या साथीनं त्यांनी एकट्यानंच ही खिंड लढवली. जातीच्या मुद्द्यावरून राजकारण वा प्रचार न करता त्यांनी शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या कांदा दराच्या प्रश्नावरून सरकारला धारेवर धरलं, परंतु जनतेनं त्यांचं काम गुप्तपणे केल्याचं बोललं जातंय. पण याच्या विरुद्ध आढळराव पाटील यांचं झालं, कारण गेली 3 टर्म शिवसेनेचे ठाकरे गटाचे ते तिथून खासदार राहिलेले आहेत. यावेळी मात्र त्यांनी शिवसेना सोडून अजितदादांचं घड्याळ हाती बांधलं, त्यामुळं त्यांची इमेज इथं थोडी खराब झाली आणि यामुळंच कोल्हे यांनी डमी उमेदवार हा प्रचाराचा मुद्दा बनवला. एकूणच या चुरशीच्या लढतीमध्ये तुतारीचा आवाज जरा जास्तच चढलाय. आता दादांच्या ताब्यातला दुसरा मतदारसंघ म्हणजे रायगड. रायगडच्या जागेवर ठाकरे गटाकडून अनंत गीते आणि अजितदादा गटाकडून सुनील तटकरे यांची लढत झाली. या लढतीत ठाकरे गटाला असलेली सहानुभूती अनंत गीते यांना ग्रामीण भागातून लीड मिळवून देणारी असेल. शहरी भागात मात्र घड्याळाचा जोर दिसला. खरं तर सुनील तटकरे यांनीच कोकणात घड्याळ रुजवलं होतं. 2019च्या निवडणुकीत अनंत गीते यांना हरवून त्यांनी घड्याळाची टिकटिक कोकणात सुरू केली. पण मधल्या काळात राजकारणात झालेल्या भूकंपात सुनील तटकरे यांनी शरद पवार यांची साथ सोडून ते अजित पवारांच्या बरोबर गेले. तर अनंत गीते शिवसेना फुटल्यानंतरही ठाकरे यांच्याबरोबर राहिले. त्यामुळं गद्दार विरुद्ध एकनिष्ठ हा प्रचारातील कळीचा मुद्दा राहिला. खरं तर इथं सुरुवातीला सुनील तटकरे यांच्यासाठीही एक हाती निवडणूक होती, परंतु महाविकास आघाडीच्या सहभागामुळं आणि त्यातील घटक पक्षामुळं ही निवडणूक चुरशीची झाली. त्यातच रायगडमधील शेका पक्षानेही अनंत गीते यांना साथ दिली. ही सुद्धा गीते यांची जमेची बाजू ठरली. रायगड येथील बरेच नेते शिंदे गटात असल्यामुळं बूथ मॅनेज त्यांना चांगलं करता आलं. शिवाय पेण, महाड येथे त्यांनी तटकरे यांचंच काम केले. तरीही जनमत पाहता अनंत गीते यांचं पारडं इथं जड वाटतं. त्यामुळं रायगडमधील निकाल घासून होणार हे नक्की. आता यातील तिसरा आणि सर्वात चर्चेचा असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामतीकडे सगळ्या देशाच्या नजरा लागलेल्या आहेत, कारण हा मतदारसंघ राष्ट्रवादी नेमकी कोणाची हे ठरवणारी ही निवडणूक असणार आहे. बारामतीकरांचा कौल नक्की कोणत्या पवारांना असणार हे दाखवणारी निवडणूक. काका आणि पुतण्या या दोघांसाठी अतिशय प्रतिष्ठेची असणारी ही निवडणूक. त्यामुळं सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी घोषणा झाल्यापासूनच बारामतीवर आपलीच सत्ता राहावी यासाठी अजित पवार, सुनेत्रा पवार आणि कुटुंबीय तसेच सुप्रिया सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार हे सर्वच गावन गावन घर घर पालथं घालत होते. खरं तर अजितदादांनी ग्रामीण भागात सहकारी साखर कारखाने, दूध संघ अशा सहकारी संस्थांच्या माध्यमातून नेते आणि कार्यकर्ते यांचं भक्कम पाठबळ तयार केलं, आपले वजनही वाढवलं. तर दुसरीकडे मात्र शरद पवारांनी आपले जुने जाणते साथीदार बरोबर घेऊन प्रचार केला. शेवटच्या काही दिवसात महायुतीमधील नेते प्रचारात उतरले, त्यामुळं सुनेत्रा पवार यांचं पारडं जड झाल्याचं दिसलं. पण दलित आणि मुस्लिम मतं तसेच भाजप विरोधातील मतं आणि शरद पवारांना असलेली सहानुभूती पाहिली तर सुप्रिया सुळे यांचं पारडं जड झाल्याचं दिसून येतं. त्यामुळे इथली निवडणूक अतिशय चुरशीची होणार हे स्पष्ट होतं. अजितदादा लढवत असलेली चौथी जागा म्हणजे धाराशिवची जागा. इथं सध्या शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर खासदार आहेत. त्यांच्या विरोधात उमेदवार देताना अजितदादांना चांगलीच कसरत करावी लागली होती. ओमराजे निंबाळकर आणि भाजपचे राणा जगजित सिंह यांच्यातील वैर उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे राणा जगजित सिंह यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी भाजपमधून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आणि त्यांचं चिन्ह आणि पक्ष बदलला असला तरी निवडणूक पाटील विरुद्ध निंबाळकर अशीच झाली. ठाकरे यांना असलेली सहानुभूती ओमराजे निंबाळकर यांच्या बाजूने उभी राहिली. मराठा आरक्षण, महागाई, शेती हे स्थानिक मुद्दे घेऊन ओमराजे निंबाळकर यांनी निवडणुकीत सरकारला घेरलं. त्यांनी प्रचारात सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती.
ती त्यांनी कायम शेवटपर्यंत ठेवली. यावरून इथं मशाल निवडून येईल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. एकूणच अजितदादा यांना या चार जागांमधील नेमक्या किती जागा मिळतील हे येणारा काळच ठरवेल.